फाटकी माझी चड्डी आणि तोंड घाण घाण, मागतो या भीक मी तू 2 रुपयान. फाटकी चड्डी माझी तोंड घाण घाण, मागतो या भीक मी 2 रुपयान. ए देख रे दादा, ए दादा, दे दे दे. फाटकी चड्डी माझी तोंड घाण घाण, मागतो या भीक मी ताई 2 रुपयान. ए देख रे दादा, ए दादा.
काय झालं?
काय ती बंद कशाने पडली मला बघू.
अरे रा, ही गाडी तर कधी बी बंद पडते, डबडच आहे बघा तुमची गाडी तर.
मी काय हाकून पाडले काय?
अहो नाहीतर काय, कवाच्या नावात बाहेर चाललो तर त्याच्यात बी तुमची गाडी बंद पडली.
अरे येर धरलाय, काय झालंय?
तुमचं अक्कल नशीबच फुटकाय म्हणायचं. सगळं ह्यांचं बंद पडलेलं असतंय.
अरे याच्या पुढे इज्जत काढणार का माझी?
अहो त्याला तरी इज्जत आहे बघा, त्याच्या पुढ्यात बघा किती पैसा आहे. तुमच्याशी लग्न करण्यापेक्षा भिकार संघ केलं असतं बरं झालं असतं.
करायचं का, करायचं का?
करते का त्याच्यावर लग्न?
अहो करल पण मी, निदान त्याच्याकडे बघा किती पैसा आहे.
आपली काय हरकत नाही बरं का. हा,
बघा, आणि तुमच्याकडे काहीच नाही, नुसतं कपडे घातले चांगले.
नवरा तर निवळ चिकट हागेच दिसतोय.
अरे गप ना बाबा, तू हो ना माग.
काय 10,000 रुपये पगार, त्या 10,000 रुपये 8 दिवस तरी पुरतात का?
तुला काय वाटलं कोण लय कमी तिथं?
अहो 10,000 रुपये कमवताय, 10,000 काय होतंय? 10,000 रुपये कुठे जातात?
अरे तो कष्टाचा पैसा आहे.
परवाच माझं आहे ना 3 लाखाचा चेक बाउन्स झालाय बरं का.
बाई बघा, खावा त्याचा गो.
हा, हागू का, हागू हागू इथं हागू हागू.
घे, हीच पाहिजे होतं का तुला?
अहो त्याचा अक्कल घ्या जरा. बघा भिकारी असून 3-3 लाखाचा गल्ला करतोय.
त्याला काय फुकटचं फक्त हात पुढं करायचा आहे.
अहो मग त्याच्या संग बसा तरी तुम्ही.
अयो, ही तर फार माझी लाज काढाय बसली.
ओय हे बघा बरं का, तुमचं माझ्यावर love असेल ते बस गोष्ट वेगळी, पण ना धंद्याच्या बाबतीत कॉम्पिटिशन नाही बरं का. बसायचं असेल तर 2 किलोमीटर तिकडे लांब नेऊन बसवा तुमचा नवरा. हा, आईला तुम्ही बी गोड बोलून बोलून.
तुम्ही पैसा कमावणार आहे का नाही? तर मी ह्याच संग लग्न करत असते बघा परत.
मला सोडून दे मग, कशाला माझ्या गाडी फिरती? हा काय
आणि गाडी तर तुमची कुठे आहे? लोकांची मागून आणली ती बी बंद पडली.
फोन आहे का तुमच्याकडे? एक मिनिट, मला फोन करायचा होता. माझी आहे ना गाडी जरा गॅरेजमध्ये टाकली फोर व्हीलर सर्व्हिसिंगसाठी, झाली का बघायचे. <laughs>
बाई बघा तो भिकारी.
मला एक कळतं का नाही?
बाई काय करावं?
एक काम कर, आपल्या घराचा पत्ता फित्ता काय असेल ते दे, कुणी काही मागितलं की द्यायचं. फोन घे.
राहू द्या, तुम्ही बघा गाडी बघा किती श्रीमंत दिसतोय हा भिकारी.
ऍपलची गाडी आहे माझी. हा फिटर, गाडी झाली का सर्व्हिसिंग करून? काळीवाली नाही रे, निळी निळी पण नको, पिवळी नको, पांढरी पांढरी रॉयल दिसलं पाहिजे. काय माहितीये का, तुमच्या नवऱ्याकडे जेवढ्या कलरच्या चड्ड्या नसतील का तेवढ्या कलरच्या गाड्या आहेत माझ्याकडे.
बाई बघा घाला त्याच्या चड्ड्या.
तू कस काय कोणावर पण विश्वास, बिखारी विश्वास ठेवी ती ना तोंड.
अहो बघा की फोनवर बोलतोय तो माणूस, त्याच्याकडे 4-4 गाड्या
एक्सक्यूज मी, माझं महत्वाचं बोलणं चालू आहे, तुम्ही जरा
इंग्लिश बी बोलताय. बघा बरं, खरंच खावा तुम्ही ह्याचा बाया, लय चांगला माणूस आहे हा.
ह्या बघा, एक तर तुम्ही खाणार का ते फिक्स करा बरं का, मी सारखा सारखा मोकळा नाही करीत बसायला. हा.
तुम्ही बोला.
तुला लाज पीच काय हाय का नाही? काही बोलत येतोय का
तुम्ही बसा शांत.
हॅलो, हा ठेव जरा इथं.
फोन घे तू, बघ इकडे चल. हेच आहे, कोणाच्या नादी लागत आहे ती, फोन पुसून काढ.
बाई, तुम्हाला काय वाटतं का, किती पैसे कमवता हो तुम्ही?
कमावता बसल्या बसल्या 1000-2000चा घाललाय माझा दिवसाला.
अहो, मी पण चांगली होते, चांगली शेतात काय आहे ना, पण चांगली होती. माझा बाप आहे ना शेतकरी आहे, शेतकरी. ह्या माणसाकडे आले ना बाया, माझं नशीबच फुटलं बघा.
तू ह्याला इज्जत इज्जत आहे का?
गप्प बसा तुम्ही. इज्जत आहे का, इज्जत आहे का?
आई बघितलं का चड्डी कपडे तोंडाला काळ.
चड्डी चांगली आहे त्याची, तुमच्याकडे बी नाही असली चड्डी आहे बघा त्याच्याकडं.
तुम्हाला काढून दाखवू का मी? बघायची का तुम्हाला? असली डेंजर चड्डी आहे ना माझी.
ए गप आहे बाबा, तुला बायका माणसं काय कळत का नाही रे? नंतर
तुम्ही ना, तुम्ही कुठं राहता?
एक मिनिट, एक मिनिट आहे. तुम्हाला कळतं का नाही म्हणजे भिकारी जरी असलो तरी आतून 100 घालतो मी. हा.
तू गबत जरा काही पण नको बोलू.
ती बी तसली अशी नाही लांबलचक विकट.
हाय तिथं बस.
हा, स्टायलिश भिकारी आहे मी.
अहो, माझा फोन पण डबड झालंय माहिती का?
फोन
तर या माणसाला घ्यायची अक्कल नाही.
तुझी ना तुझी माझ्यापेक्षा इथं राहायची तयारी जास्त आहे, याच्यापेक्षा कशाला लग्न करले माझ्यापाशी?
तेच तर चुकलं ना माझं, तेच तर चुकलं. तुम्ही का नाही घावले बरं मला आधी असं रस्त्यात? ह्या माणसाच्या पदरातच पडले नसते मी.
अजून पण वेळ गेलेली नाही बरं का. हो, हे 10 रुपये घ्या हे, आणि यांना रिक्षा करून घरी जाऊ तुम्ही बरं.
तुला देऊ माझ्याच बायको ट्राय करतोय तू, तुला कळतं का मॅनर्स?
बघा बघा.
चप्पल टाकी ना तिथे एक.
अहो काय असली अवस्था आहे तुमची? मी तर म्हणतोय तुम्ही आहे ना
चुक पडली बंद, काय करायचं?
पडली बंद म्हणजे असले गाड्या कसं काय आणता तुम्ही? हा, तुम्हाला सांगतो माझी गाडी आहे ना अजिबात बंद पडणार नाही.
गाडी.
बया.
दिवसभर भीक मागून पैसे जमा केलेले असतात, गाडी बंद पडली कोणी लुटून नेलं मग पैसे.
ते काच वर करतात बघा, काच खोलतात आणि वरतून माणूस बाहेर येतो, तसली गाडी आहे का तुमच्याकडे? आई शपथ, मला कधीपासून व्हिडिओ काढायचा होता तसल्या गाडीमध्ये.
हा,
तुम्ही लय बाय, तुम्हाला अक्कलच नाही.
अरे तू काय रील पाय येडी झाली काय आता? बिखाऱ्या सगळं कुणा सगळं रील काढायची म्हणती काही पण. हा
अहो पण निदान मला त्या गाडीत फिरवाल मी, मग एवढे रील्स होईल, मी 1 मिलियनला जाईल.
व्हायरल व्हायरल भिकारी आहे बरं का मी.
आई शपथ.
हा,
एक काम कर, तू बी तसेच कपडे घाल आणि तिकडं तरी बस आणि मला जाऊन दे आता, तुला मनाला नाही कळायचं.
तुम्हाला गाडीला धक्का मारायचा असेल तर माझा असिस्टंट पाठवून देतो बरं का मी.
अयो भया, खावा बरं गुत्याचा.
अयो बस तू तू
अहो त्याच्याकडे असिस्टंट आहे की.
4 असिस्टंट आहे, 4.
बाई बघा बरं.
कसं आहे माहितीये का, ते तिकडनं आहे ना लांबनच मला फोन करून सांगतात.
निवड फिकतोय, काय बोलतोय ती असिस्टंट फिसिस्टंट, तो कुठं बसलाय त्याला कळतं का?
अहो त्याचा तो बिझनेस आहे जे तुम्ही कधी केला नाही.
बिझनेसला लाजत नाही आपण, कळलं का?
बघा.
हा, तुम्हाला माहितीये का इथं मला एवढी इज्जत काय माहितीये का? इथली लोक पासवर्ड मागायसाठी हातापाया पडतात माझ्या. वायफाय बसवलंय मी इथं.
बाई, आम्हाला साधं रील्स काढायचं म्हणलं तर आमच्या घरात नेटवर्क नसतंय.
इथं येऊन बसा की वायफाय कवर वापरा.
खरंच सांगताय.
मग थोड्या वेळाने तो म्हणेन मी एखाद्या कंपनीचा मालक आहे, टावरच माझे तर सगळीकडं.
हा, टावर माझे म्हणजे तुम्हाला माहितीये का आपल्या वायफाय फुकट बसवलंय म्हणजे टावर असल्याशिवाय बसवलंय का?
आणि इकडं हात ते तुला हात टाकलेला कळतो खांद्यावर.
अयो असं द्यावं भिकाराचं भिकाराचं, पण निदान त्याच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे काय?
मला वाटलं मी तरी उलसाक थोडा चांगला आहे तू, प्युअर डोक्यात बाद झाली. तुला माणूस कळाना, भिखारी कळाना, तंडावा कुठं कळाना, आणि तुझ्या बरोबर मी सरळ सरळ फिरायला निघालोय.
अहो फिरायला निघाले.
उद्या ते एखाद्या कंपनीत तिथं खायला जाईन, तिथं मॅनेजर जा म्हणशील तू.
तसं नाही बरं का, त्यांना पण चॉईस आहे बरं का, भिकारी म्हणजे भिकारी.
हा
मला तर आहे ना त्यांच्या डोळ्यात खरंच प्रेम दिसायला लागले बरं का माझ्याबद्दल.
हा? आहा, आहा, बघा हिचं हिचं लॉज, त्यांनी काय बोलावं येते.
अहो निदान तेवढं तरी प्रेमाने बोललाय तो, तुम्हाला काय येतंय? आलं की दे प्यायला, आलं की दे खायला, चाललं हगायला.
दारू पितोय माणूस, दारू पितोय.
अहो पाणी व
<laughs> तरी म्हणलं दारू पिणं सोपं नाही बरं का, साधी नाही पित मी. 300 रुपयाला क्वार्टर आहे मी जी पितो ती.
भया.
अहो जो नवरा 300ची क्वार्टर पितोय आणि वखतोय तो तुम्हाला साडी कितीची घेऊन देईन विचार केला कधी?
खरंच की मी तर आजूबाजूच्यांची साडी घालते, काय सांगत
अहो असला कपडा मी बेडशीटला वापरतो.
ते काही बोलन, ती काही तिला तिला अमृतच वाटायला लागलं. ते दारू पाजतोय, 300ची क्वार्टर पितोय म्हणजे म्हणजे जो जो बिना व्यसनी नाही काय नाही तो चांगला नाही, आणि जो व्यसनी क्वार्टर पितोय, भीक मागवतोय तो तुझ्यासाठी चांगला.
बघा की किती भारी ब्रँड पितोय. अहो जे हाय पाय लोक असतात का तसलेच दारू पितात, तुम्हाला काय कळणार आहे?
कोणी बुद्धी दिली तुली?
या काय या माणसाकडून मिळाली मला. हाय पाय स्टँडर्ड लोक पितात हो, स्टँडर्ड.
काळजी करू नका.
तुम्हाला काय कळणार आहे स्टँडर्ड?
मी माझी माझी गाडी डकलीत नेलेली परवडून माझं मी माग मित्राच देऊन टाकतो, तू येऊ नको, तू इकडूनच पसारू. मी म्हणेन गेली मग नशिबाने मायकू होती ती बी पळून गेली म्हणेन.
बघा अजून बी विचार करा, इथं कुठेतरी पुढच्या चौकात भीक मागायला बसा म्हणते.
ए टॉमी टॉमी ए टॉमी, बघितलं का माझं कुत्रं एवढं फुगीर आहे, माझ्याकडे लक्ष देत नाही.
येतंय.
विचार करा तुम्ही माणसं कसल्या लेवलची पाळत मी.
हे तुम्ही पाहिले होय?
आणि मग साधं कुत्रं आहे का ते?
बया
भिखाऱ्याचं कुत्र आहे ती बी तसलंच आहे, तुला चावल्याला सुद्धा कळायचं नाही.
हा
तुला आता काय सांगत होतो, ये त्यांनी उलसक बी खुळखुळ केलं की जणू काय कुत्र्याला बिस्किट टाकल्यासारखं तू बी त्याच्या मागं लागली.
तुम्हाला नाही कळत, तुम्ही चला ह्यांच्या संग भीक मागा. तुम्हाला अक्कल नाही वक्कल, तुम्ही पुढच्या चौकात बसा भीक मागायला.
माझी अक्कल काढू नका.
एक काम करा, या गाडी सकट यांचा हिशोब करा, काय किंमत असेल नाही तर कॅश मोजून देतो मी.
भया किती पैशावाला माणूस आहे ग.
काही बोललं की बाया किती पैशावाला काय बाया का खाते जा. अरे ह्याच सोडून तुला दुसरं काय येतं का? तुमचं चालू द्या,
आणि
झाले चालू तर मी माझं बघतो.
चालू होत असते का याची गाडी चालू? हे आईला तुमची गाडी सांगतो मी.
तुझ्यासारखा पनोती माणूस लागला तर
आईला गाडी चालवता येते का?
तोंडावर थुकतो का आता वाऱ्याने येतं इकडं.
झाली का चालू?
मी टू व्हीलर चालवण्यासाठी सुद्धा ड्रायव्हर ठेवलाय बरं का.
बया झाली बाई चालू. थांबा, कुठं निघाला थोबडवर घेऊन येते मी.
अहो आपलं लग्न करायचं होतं ना.
आप करायचं होतं बघू, तुमचं ऐकलं, पुढच्या चौकात बसवते ह्यांना भीक मागायला. बसले तर बसले.
हा माग सर, चल माग चल.
अहो मागा भीक मी म्हणते थोडं.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, आमिर ने ही लूट लिया घर भिखारी का. फाटकी चड्डी आणि तोंड घाण घाण, मागतो या भीक मी तू 2 रुपयान. ए, देख रे दादा.